नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज आहे चैत्र शुक्ल नवमी, रामनवमी. आज आपण रामनवमी साजरी करत आहोत. प्रभू रामांची आठवण येणं हे साहजिक आहे. रामायण आठवणं हेही साहजिक आहे. रामायण ही कथा आहे सत्य आणि असत्याची, न्याय अन्यायाची, सज्जनत्व दुर्जनत्व यांची. असत्यावर सत्याचा विजय, अन्यायावर न्यायाचा विजय, दुर्जनत्वावर सज्जनत्वाचा विजय म्हणजेच रामायण आहे. किसी हिंदी गीत में लिखा है मैंने, रामायण भूल जाते तो महाभारत हो जाता. प्रभू राम यांच्याबाबतचं गीत, रामायणाबाबतचं गीत मी लिहितो आहे. आज कोणतं गीत बघूया. सत्य असत्याचा लढा युगे युगे चालत आहे, रामायण काय आहे आदर्शवाद सांगत आहे. सत्य असत्याचा लढा युगे युगे चालत आहे, रामायण काय आहे आदर्शवाद सांगत आहे. अहंकार स्वार्थ दोष प्रत्येकात दडला आहे, व्हावे आपुलेच भले प्रत्येकाला वाटत आहे. अहंकार स्वार्थामुळे काय काय घडत आहे, रामायण वाचूया हो स्वतःलाही न्याहाळू रे. सत्य असत्याचा लढा युगे युगे चालत आहे, रामायण काय आहे आदर्शवाद सांगत आहे. अयोध्या नगरी सारे सुखामधी जगत आहे, दशरथ आहे राजा सहकारी निष्ठ आहे. कौसल्या सुमित्रा कैकई दशरथा सवे आहे, दासी मंथरा कैकईला स्वार्थ जागवत आहे. दासी मंथरा कैकईचा स्वार्थ जागवत आहे. सत्य असत्याचा लढा युगे युगे चालत आहे. रामायण काय आहे, आदर्शवाद सांगत आहे. व्हावा भरतच राजा, वचनांची सया आहे. कैकई दशरथाला दुराग्रह करत आहे. भरताला गादीवरी राम वनवासी व्हावे. हतबल दशरथ आदेश देत आहे. सत्य असत्याचा लढा युगे युगे चालत आहे. रामायण काय आहे, आदर्शवाद सांगत आहे. राम सीता लक्ष्मण वनवास भोगत आहे. मोहापायी सीतेचे अपहरण होत आहे. राम सीता लक्ष्मण वनवास भोगत आहे. मोहापायी सीतेचे अपहरण होत आहे. राम रावणाचे युद्ध, रावण लंका जळत आहे. होई सत्याचा विजय, संघर्षात न्याय आहे. होई सत्याचा विजय, संघर्षात न्याय आहे. सत्य असत्याचा लढा युगे युगे चालत आहे. रामायण काय आहे, आदर्शवाद सांगत आहे. रावण भाऊ विभीषण, पत्नी मंदोदरी आहे. सत्य साथ देती सत्याला, असत्य पराभूत आहे.
निरपेक्ष सर्व पात्र आदर्श रामायण आहे. सत्य न्यायासाठी लढा, आत्माराम जागवारे. सत्य न्यायासाठी लढा, आत्माराम जागवारे. आत्माराम जागवारे, आत्माराम जागवारे. आत्मारामची कथा म्हणजे रामकथा, रामायण. आज रामनवमी आहे. विदर्भात चांगली गोष्ट आहे की सकाळी सकाळी तुकडोजी महाराजांच्या तिथल्या एकूण कृतज्ञ अशा श्रेष्ठ कार्यामुळं सकाळी सकाळी रामधून तिथं निघते, मन प्रसन्न होतं. रामधून निघते की रामधून प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये असली पाहिजे. रामधून म्हणजे सत्याची धून, रामधून म्हणजे न्यायाची धून. राम म्हणजे काय, प्रभुराम म्हणजे काय? एक बाणी, एक वचनी, सत्यवादी, न्यायनिष्ठ, श्रेष्ठ वीर योद्धा, पराक्रमी, श्रेष्ठ चारित्र्य संपन्न असा राजा म्हणजेच प्रभुराम. आपल्याला आपलं जीवन अतिशय उन्नत आणि श्रेष्ठ करण्यासाठी रामायण वाचणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. रामायणातील प्रत्येक पात्र जवळपास मला नको, मला नको, मला नको, मला नको असंच म्हणताय, आदर्शवाद सांगतायत. सर्व या जे मी आता सादर केलं आहे यात सगळं सांगता येत नाही, याबाबत बरंचसं लेखनही करावं लागेल. आपण लिहितायत, चांगली गोष्ट आहे. मंथरा फक्त सांगते, स्वार्थ जागा करते कैकेयीचा, आणि तिथून रामायणाला सुरुवात होते. आपल्यातील विकार म्हणजे रावण आहे, आपल्यातील सद्गुण म्हणजे राम आहे. हेही आपण या निमित्तानं आपल्या लक्षामध्ये, आपल्या ध्यानामध्ये आपण घ्यायला पाहिजे. वेगवेगळ्या ग्रंथामध्ये जे लिहिलं आहे तेच मी तुम्हाला सांगतो आहे. खूप चांगली माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, सांगत राहील. आपल्याला एवढंच सांगायचं आहे या निमित्तानं की आपण सत्य न्यायाची सोबत आपण करायची आहे. धर्मांध आणि स्वात्तांध, धर्मांध आणि सत्तांध लोक, राम नाम डंका पीटे, रावण सत्ता में आए हैं, इन्हें हटाया तो हम सुखी सलामत रह सकते हैं. हर दिन देश में क्या चालू है आप सभी को पता है. जो भी जिंदा है, किसी के भी हो, किसी के भी धर्म के हो, किसी भी पक्ष के हो, इंसान तो है ना हम सभी. इसलिए मानवता यही धर्म है. और सभी धर्म संस्थापक जो कहते हैं मानवता यही सभी धर्मों का सार है. धर्म संस्थापक क्यों हुए? लोग अज्ञान में है, अंधश्रद्धा फैला रहे हैं, कर्मकांड कर रहे हैं, शोषण कर रहे हैं, इसलिए धर्म संस्थापक हुए हैं. और हर किसी ने कहा है कि मानवता यही धर्म है. लेकिन लोग भी इतने, क्या बोलूँ मैं, धर्म संस्थापक के बारे में और धर्मों के बारे में भी लोग द्वेष मन में रखते हैं, यह गलत है। कोई भी किसी धर्म से या किसी व्यक्ति से कैसी भी नफरत मन में ना रखे। नफरत रखनी है तो अंदर की बुराई से, और जो देश का बुरा कर रहे हैं उनके प्रति, क्योंकि उन्हें मोहब्बत की भाषा जो है, देश में जो बुरा हो रहा है, धर्मांध सत्तांध जो बैठे हैं राज्य में, देश में और कई राज्यों में, इन्हें इनकी जगह दिखाना, इसका मतलब प्रभु राम का कार्य करना है। आप सभी को हार्दिक शुभकामना। हाँ।